बहे सर्व सेवा संस्था ही सहकार विना सहकार नाही उद्धार ह्या तत्वावर निर्माण झालेली, एकासाठी सर्व सर्वासाठी एक अशा ह्या तत्वावर सहकारी संस्था गावोगावी निर्माण झाल्या.
एकोणीसशे
हे शेतकऱ्यांचे मंदिर आहेत, पण ॲक्च्युली बघितलं तर हे शेतकऱ्याचे कत्तलखाने आता निर्माण झालेले आहेत. यांचा एक भाग म्हणून कालच परवा सत्तावीस सप्टेंबरला जी सभा झाली, वार्षिक सर्वसाधारण सभा झाली, त्या दिवशी सभासदांच्या थकीत जे सभासद आहेत, गेल्या दोन वर्षापूर्वी जी थकीत आहेत त्यांची जी डिजिटल नावं लावण्याचा ह्यांचा जो प्रयत्न होता, त्यांना आम्ही आदल्या दिवशी जाऊन विनंती केली.
सत्तर
संचालक मंडळ हे आमचंच संचालक मंडळ आहे, पण त्यांना विनंती केली की तुम्ही अशा पद्धतीने डिजिटल लावू शकता, म्हैस कर्ज, इतर वाहन कर्ज किंवा पाईपलाईन कर्ज किंवा पीक कर्ज अशी कर्ज तुम्ही लावू शकता, पण आमची नावं डिजिटल लोकांची नावं काही लावू नका अशी विनंती केली.
टोटल टोटल ना थकीत लोक आहे.
का तर समोर दिवाळीचा सारखा सण आलेला आहे, यायला लागल्या रानात पाणी साठलंय, अवकाळी पावसानं झोडपलेलं आहे. सरकार इकडं एका बाजूला कर्जमाफी देतो म्हणतंय, आम्ही काही पैसे घरात ठेवून बसलेलो नाही आणि आम्ही घरात ठेवलो आणि आम्ही थकबाकीदार दार झालो. यांना सर्वस्वी शासन हा जबाबदार आहे, आमचा ह्याच्यात काही चूक नाही. का तर आम्ही उत्पादन केलेल्या मालाला उत्पादन कमी झालं, जे काही उत्पादन झालं त्याला आम्हाला हमीभावाप्रमाणे दर मिळाला नाही, त्यामुळे आम्ही थकीत गेलो. आम्ही दारात आलेला एखाद्या कुत्र्याला किंवा एखाद्या भिक्षुकाला सुद्धा आम्ही जेवता जेवता वाढणारी शेतकऱ्याची जमात आहे. आमचे हे देणं सुद्धा आम्ही व्याजासह परत करणार आहे अशी विनंती आम्ही संचालक मंडळांना केलं. मायबाप सरकार आमच्याकडे बघणं झालंय, तुम्ही सहकारी संस्था आहे, चालक आहेसा, मायबाप आहेसा, तुम्ही आम्हाला दिवाळीला बोनस द्या चांगल्या प्रकारे आणि आमची अशी डिबी डिजिटल नावं लावू नका म्हणून आम्ही त्यांना विनंती केली, वारंवार विनंती केली. तरी सुद्धा संचालक मंडळाने भर वार्षिक सर्वसाधारण सभेच्या आदल्या दिवशी त्यांनी हे लावलं. आम्ही त्यांना विनंती केली तरी त्यांनी काय ऐकलं नाही, आम्हाला वरनं आदेश आलाय असं त्यांनी सांगितलं. मग त्याबद्दल आम्ही ह्यांच्यावर संस्था म्हणून जे सहाय्यक निबंधक इस्लामपूर यांच्याकडे चर्चेला गेलो दुसऱ्या दोन दिवसानंतर, तर त्यांनी सांगितलं, लगेच चेअरमनना फोन करून सांगितलं की तुम्हाला अशा प्रकारे डिजिटलची नावं लावता येणार नाहीत, शेतकरी आधीच कर्जबाजारी झालाय, आधीच आर्थिकदृष्ट्या विकलांग झालाय, त्याला तुम्ही मानसिकदृष्ट्या हिनवू नका, थकबाकीदार म्हणून हिनवू नका. माणूस हा पैशानं जगलेला नाही तर सन्मानानं जगतो, स्वाभिमानानं जगतो, आबरूनं जगतो, हे आम्ही त्यांना समजून सांगितलं. त्यांनी खाली आदेश दिला की ते नावं काढा आणि डिव्हिडंड काय असेल ते शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केला करा.
मग आम्ही इथं आलो, तिने आठ दिवसाची मुदत दिली तरी हिने डि-, डिजिटल काय काढलेलं नाही. म्हणून परवा तिने जाहीर केलं की डिव्हिडंड आम्ही वाटणार आहे. आम्ही अभिनंदन केलं की डिव्हिडंड आम्हाला मिळतोय दिवाळीला, का तर नजीच्या काळात जी व्याज बिल आलं ते सुद्धा हिनी कर्जाला कापून घेतलं. नजीच्या काळात आमच्या ऊसाचं एकशे अकरा रुपये आलं ते सुद्धा आम्ही का आमच्या कर्जाला कापून घेतलं. पण आमचा आग्रह असा आहे, विनंती अशी होती की आमच्या डिव्हिडंडची रक्कम आमच्या शेअर्समधनं इथं संस्थेला दिली, सहकारी संस्थेला दिली आणि ही डिव्हिडंडची रक्कमेवर नफा मिळवला संस्थेनं आणि त्या नफ्यात वाटणीतून आम्हाला जे दहा टक्के जे सर्वसाधारण सभेत डिव्हिडंड मिळाला त्याच्यावर आमचा हक्क आहे, कृपया तेवढा आम्हाला डिव्हिडंड द्या. आमची बी दिवाळी तुमच्याबरोबर काय तर थोडीफार होऊ द्या, काय तर आम्हालाही थोडंफार एखाद्या लहान मुलांना आमच्या बी दिवाळी करू द्या, अशी आम्ही विनंती केली. तरी सुद्धा काल आमचे हिरमोड झाला, काल सगळ्यांनी डिव्हिडंड नेला पण ह्याच्यात तीन चारशे लोकांना डिव्हिडंड मिळाला नाही. अक्षरशः डिव्हिडंडकडे डोळे लावून बसणाऱ्या लोकांना फार निराशा झाली आणि अशा या पद्धतीनं आमची वसुली करताय. अगदी पठाण पद्धत म्हणते, इंग्रजांच्या काळात सुद्धा अशी वसुली झाली नाही, आ-, असं त्यांची वसुली चालू केली. आम्ही व्याजासह रक्कम भरायला तयार आहे म्हणून त्यांना विनंती सुद्धा केली, तरी सुद्धा आमच्या डिव्हिडंड कापण्याचं महापाप हिने केलेलं आहे. म्हणून आम्ही पुन्हा या आरकडे गेलो. तिने आम्हाला सहा, सहा दहाला जे आदेश दिला, हा जो आदेश दिलाय ते दावला, पण हिने आम्हाला इथले स-, चेअरमन आता आलेले आहेत, तिने आम्हाला म्हणले आम्हाला काही वरनं आदेश आलेला नाही आणि आम्ही काही तुमचा डिव्हिडंड देऊ शकत नाही. असं ही केल्यानंतर पुन्हा आम्ही जाऊन त्यांच्याकडनं हा लेखी आणलेला आहे. हे सगळ्या मीडियांना आम्ही दावतो. शेवट मुख्यमंत्र्यांनी सुद्धा जाहीर केलं की कुठलेही एकशे एक प्रकरण करू नका, शेतकऱ्याला काही तगादा लावू नका. तरी सुद्धा ह्या मनमानी कारभार विद्यमान चेअरमन आणि एक दोन तीनच संचालक आहेत, तिने हा सगळा कारभार हातात घेतलेला आहे. आणि अशा ह्या बेकायदेशीर कारभाराची चौकशी व्हावी आणि कायदेशीर मार्गाने यांना वटणी आणावं असा आमचा प्रशासनाला आग्रह आहे. तशा पद्धतीने आम्ही त्यांना अर्जही दिलेला आहे. आणि ह्या संस्थेनं डिव्हिडंड आमच्या हक्काचा दिला नाही, तसेच सभासदांची बेकायदेशीरपणे फसवणूक केली आहे, तसेच आमच्या ह्या आबरू घालवली आहे. आमची आबरू गेल्यामुळे आमचं आर्थिक झालंय, सामाजिक झालंय, मानसिकदृष्ट्या नुकसान झालंय. म्हणून आम्ही ए आर साहेबांना अशी विनंती केली, या संस्थेवर एकतर प्रशासकांना नाहीतर आम्हाला परवानगी द्या आहे ह्यांच्या ह्याच्या ह्यांच्या संचालक मंडळावर आणि चेअरमनावर आबरू नुकसानाचा दावा घालावा आणि येणाऱ्या दोन तीन दिवसात निर्णय घ्यावा. अन्यथा आम्ही संचालकांच्या पुढं इथं संस्थेपुढं येऊन आम्ही त्यांना काल सभेत त्यांना सांगितलंय, आम्हाला एक डिव्हिडंड तर द्या, नाहीतर इथं कीटकनाशकांची दुकान आहे संस्थेचं, त्यातनं आम्हाला एक रोगरची बाटली द्या, नाही हमलाची बाटली द्या. आमची जर जर तुम्हाला आत्महत्याच पाहिजे असेल तर आम्ही संस्थेपुढे आत्महत्या करतो, पण आम्हाला डिव्हिडंड मिळाला पाहिजे एवढंच सांगतो. नजीच्या काळात आंदोलन आम्ही तीव्र करू एवढंच बोलतो.
हे सत्य असं आहे की मुलींची लग्नाचा प्रश्न असेल किंवा मुलांच्या लग्नाचा प्रश्न असेल, हे असं वागल्यानंतर येणारे पाहुणेही सकट आमच्याकडे अं, हे म्हणतात, तुम्ही जर असं असाल तर तुमच्या ज- लग्नाचं कसं तुम्ही थकीत धरायचा, तुमच्याकडे पैसे नसणार, आम्ही कसं मुलांचे लग्न करायची आणि तुम्ही काय आम्हाला देणार आहे? आम आणि असं घडलेलं आहे. तर ह्या सभासदांनी संचालक बॉ- बॉ- बॉडीनं त्याचा विचार करावा. आम्हाला काय, आम्ही काय कर्ज घेतलंय तुमचं फेडणार आहे, ठेवणार नाही. आम्ही अजून तुम्हाला सांगतो, तुम्ही आत्ताही काल परवा का आलेलं कृष्णा कारखान्याचं बिल आलं एकशे अकरा रुपयाचं, ते तुम्ही कट करून आम्ही तुम्हाला विचार आलो कट केलं का काय केलं, आम्ही कर्जदार आहे, दिलंय तुम्हाला, भागावलंय, तुम्ही त्याचा हे करा, पण तुम्ही आमच्या हक्काचं तुम्ही भाग भांडवलावर कर्ज काढलं, भाग भांडवल म्हणजे आम्ही बी सभासद आलो आणि त्याच्यावरती तुम्ही मग आम्ही किती भागवायचं, थकीताचं कर्ज भागवायचं, त्याच्यावर व्याजाचं कर्ज भागवायचं आणि तुम्ही आणि त्याच्यावर आमचं कर्ज काढलंय ना आम्हाला तुम्ही फंड नाही म्हणताय, हा कुठला न्याय आहे? तर त्याचा त्यांनी विचार करावा, अजून त्यांना सबूत देऊन दे, हा ह्याचा सगळ्यांचा त्यांनी थकितांचा बोनस द्यावा ही विनंती करतो. जय हिंद.